श्रीराम बोरवेल्स. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटापर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल. पत्ता: नवीन शिरोडा नाका, जीवनरक्षा हॉस्पिटल समोर, मळगाव रोड, सावंतवाडी. फोन क्रमांक 7774851004, 9420293799. स्वारगेट एसटी डेपोतील एका दिवे बंद असलेल्या बसमध्ये बलात्कार करण्यात आल्याची तक्रार तरुणीने पोलिसांकडे केली आहे. या प्रकरणी पोलीस तपास सुरू असून परिवहन मंत्र्यांनी अंतर्गत चौकशी अंती एसटी महामंडळाच्या चार अधिकाऱ्यांचं निलंबन केलंय. तसंच 22 सुरक्षा रक्षकांची बदली करण्याचे निर्देश देखील दिले आहे. स्वारगेट एसटी डेपोमध्ये नव्या सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्याचे निर्देश सुरक्षा मंडळाला देण्यात आले असून हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवून वरिष्ठ आगार व्यवस्थापक स्वारगेट एसटी डेपोतील जयेश पाटील, कनिष्ठ आगार व्यवस्थापक स्वारगेट एसटी डेपो पल्लवी पाटील आणि सहाय्यक वाहतूक निरीक्षक सुनील येळे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मोहिनी ढगे या अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. महामंडळाच्या कोणत्याही स्तरावर महिला प्रवाशांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा झाल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना कठोर शिक्षेला सामोरे जावे लागेल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.